नमस्कार, Tej Marathi news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. काल महाडमध्ये छत्रपती शिवाजी चौकात ठाकरे गट आणि शिंदे गटामध्ये राडा पाहायला मिळाला. या ठिकाणी ठाकरे गटाचे कार्यकर्ते आमदार भरतशेठ गोगावले यांचा निषेध करण्यासाठी जाणार होते आणि ही संपूर्ण माहिती शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना माहिती पडल्यानंतर या ठिकाणी शिंदे गटाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. थोड्या वेळानंतर या ठिकाणी ठाकरे गटाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी या ठिकाणी छत्रपतींना हार घालण्यासाठी पोचले असता आणि आंदोलन करण्यासाठी पोचले असता शिंदे गटाच्या वतीने हे आंदोलन चिरडण्यात आलं. त्या ठिकाणी त्यांना आंदोलन करून दिलं नाही. त्याचप्रमाणे शिव छत्रपती शिवाजी महाराज यांना हार देखील घालून दिला नाही. त्यामुळे या ठिकाणी तणावाचं वातावरण झालं आणि या ठिकाणी एकमेकांमध्ये राडा झाला. हे सर्व चित्र पाहत असताना आज या ठिकाणी जर पाहायला गेला तर ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख अनिल नवगणे यांनी आज पत्रकार परिषद घेत या ठिकाणी प्र प्रशासनावरती आपला खापर फोडलं असून पोलीस प्रशासनाने या ठिकाणी आम्हाला जर का एकशे चव्वेचाळीस कलम लागू होतो असे जर का नोटीस बजावली तर शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांना का बजावली नाहीत असा सवाल उपस्थित करत, शंका उपस्थित करत आज त्यांनी पोलीस प्रशासनाला दोषी ठरवलंय. तर या ठिकाणी जे येत्या सहा तारखेला शासन आपला दारी हे कार्यक्रम मानगाव येथील लोणेरे या ठिकाणी होणार असून या कार्यक्रमाला आम्ही मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी येऊन देणार नाही. सहा तारखेला होत असलेल्या शासन आपल्या दारी कार्यक्रमाला ठाकरे गटाचा विरोध दर्शवला आहे. मुख्यमंत्र्यांच्या ताफ्याला काले झेंडे दाखवत कार्यक्रम उधळून लावणार असे ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख अनिल नवगणे यांनी इशारा दिलाय. त्यामुळे जो काल झालेला राडा त्याचप्रमाणे आता पुन्हा एकदा सहा तारखेला असाच राडा पाहायला मिळतो की काय अशी शंका देखील आता उपस्थित केली झाली करण्यात येत आहे.
मुळामध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्या यांच्याबद्दल केलेले जे आक्षेप वक्तव्य मिंदे गटातील आमदार यांनी जे काही बाळासाहेबांबद्दल बोलले आणि त्यांच्या निषेधार्थ खऱ्या अर्थाने काल निषेध मोर्चा महाडच्या आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी शिवसैनिकांनी निषेध म्हणून तो मोर्चा काढला. आणि त्याच्यामध्ये जे काय मिंदे गटातील जे कार्यकर्ते आणि पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून छत्रपती शिवरा शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला जे हार घालण्यासाठी जे माझे असलेले सर्व शिवसैनिक पदाधिकारी हार घालण्यासाठी ते गेले असता जे काही काल पोलिसा पोलिसांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून न देणे म्हणजेच खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणे आणि त्याच्या निषेधात खऱ्या अर्थाने सहा तारखेला रायगड जिल्ह्यामध्ये जे काय होणार लोणेरे या ठिकाणी शासन आपल्या दारी ह्या शासनाच्या कार्यक्रमाला जाहीरपणे निषेध करण्यासाठी, जाहीरपणे त्यांना ठामपणे हा कार्यक्रम होऊ न देण्यासाठी आम्ही अखंड रायगड जिल्ह्यातले शिवसैनिक तिथे ठामपणे जाऊन त्यांना काळे झेंडे आणि त्यांना त्यांच्या पूर्णपणे ताफा अडवण्यासाठी आम्ही सारी मंडळी तिथे जाणार आहोत. आणि याच्या माध्यमातून एकच सांगणार आहोत की आपण आपल्या ह्याच्यामध्ये राहून शासन जरी तुम्ही असाल, पोलिसांच्या माध्यमातून बाळासाहेबांचा अपमान करणे, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणे हे कधीही या रायगड जिल्ह्यातली शिवसैनिक जनता हे कधीही सहन करणार नाही. आपण कालच्या ज्या का कार्यक्रमाचे व्हिडिओ बघितले असाल की एक महिला आमची जी शिवसैनिक बाळासाहेबांच्या स आपल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालण्यासाठी विनवण्या करत होती, पोलिसांसमोर भांडत बोलत होती की आम्हाला कुठल्याही परिस्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालायचा आहे. आणि ते अक्षरशः आमच्या त्या महिलेला अक्षरशः ओढून साईडला करून कुठल्याही परिस्थितीत तुम्ही शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालू शकत नाहीत का, तर मिंडे गटातील जे जे कोण आले होते त्यांच्या समर्थनासाठी जर पोलीस प्रशासन हे करत असेल तर आम्ही ते क कदापि मान्य करणार नाही आणि त्याच्याबद्दल आम्ही आंदोलन करणार.